पंजाब केसरी प्रदीप सिंग झिरकपूरला चितपट करून सिकंदर शेखनं डबल भीमा केसरी किताब मिळवण्याची किमया केली.
15,000पेक्षा जास्त कुस्ती शौकीनांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या लढतीत या वर्षीचा भीमा केसरी होण्याचा मान पैलवान सिकंदर शेखनं पटकावला. पंजाब केसरी प्रदीप सिंग झिरकपूरला चितपट करत सिकंदर शेखनं डबल भीमा केसरी किताब घेण्याची किमया केली. संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा देत सिकंदर शेखचा सन्मान यावेळी करण्यात आला. कुस्ती क्षेत्रासाठीचं योगदान विचारात घेऊन खासदार धनंजय महाडिक यांचा सन्मान करत सिकंदरनं खासदार महाडिक यांना खांद्यावर घेत मैदानाची फेरी मारली. या स्पर्धेचं आयोजन भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी कारखाना स्थळावर केलं होतं. भीमा केसरीच्या किताबासाठी झालेल्या लढतीत दोन्ही पैलवान हे तुल्यबळ होते. पंजाब केसरी विजेता प्रदीप सिंग झिरकपूर विरुद्ध महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख अशी अपेक्षेप्रमाणे कडवी झुंज झाली. 15व्या मिनिटाला वेगवान आणि आक्रमक कुस्ती खेळणाऱ्या सिकंदर पुढं प्रदीप सिंगचा निभाव लागला नाही. प्रदीप सिंगला चितपट करून सलग दुसऱ्यांदा भीमा केसरी होण्याचा बहुमान सिकंदर शेखनं पटकावला. भीमा केसरीसह इतर प्रमुख किताबांचे विजेते हे याप्रमाणे असून भीमा सभासद केसरी माऊली कोकाटे, भीमा कामगार केसरी पृथ्वीराज पाटील आणि भीमा साखर केसरी महेंद्र गायकवाड यांचा सहभाग आहे. तत्पूर्वी प्रमुख कुस्त्यांच्या आधी नवोदित पैलवानांच्या नेत्रदीपक अशा एकूण 432 निकाली कुस्त्या पार पडल्या. यावर्षी नवोदित पैलवानांच्या कुस्त्यांमध्ये स्थानिक मल्लांचा सहभाग वाढवण्यात गतवर्षीच्या भीमा केसरींचं मोलाचं योगदान ठरलं. संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त नागरी सत्कारासाठी सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक तसंच राजकीय क्षेत्रातील सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थिती लावून यानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार यशवंत माने यांनी खासदार महाडिक यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक केलं. तसंच विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी देखील पुढील भीमा केसरीच्या आखाड्यात खासदार महाडिक यांनी केंद्रीय मंत्री म्हणून उपस्थिती लावावी यासाठी श्री विठ्ठलाचरणी साकडं घातलं. या सत्काराप्रसंगी मनोहर डोंगरे, धैर्यशील मोहिते पाटील, शिवाजीराव काळुंगे, उमेश पाटील, सुजित कदम, समाधान काळे, BP Ronge, Manaji Mane, Shrikant Deshmukh, Viraj Awtade, Charanraj Chaure, Prithviraj Mane, Deepak Male, Shivaji Pawar, Satish Jagtap, Tanaji Gund, Shivaji Gund, Sushil Kshirsagar, Kakasaheb Pawar, Aslam Kazi यांच्यासह भीमा कारखाना आजी माजी संचालक, भीमा परिवारातील कार्यकर्ते तसंच कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.